वळूया पुढल्या बातमीकडे. नराधम विशालसह पत्नी साक्षीला दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. कल्याण न्यायालयाकडून सात दिवसांची पोलीस कोठडी. कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणामध्ये ही कारवाई झाली.
या नराधमाला फाशीचं होणार आणि फाशीचं होणार. मी स्वतः याचा फॉलोअप घेणार आहे. माझ्यासोबत इकडच्या स्थानिक आमदार सुलभाताई गायकवाड आहेत, त्या सुद्धा परिवाराच्या संपर्कात आहेत. आमचे अध्यक्ष या ठिकाणी नाना सूर्यवंशी आणि संपूर्ण भाजपाची टीम इथे आहे. पक्ष म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण त्या परिवाराच्या सोबत आहोत. आम्ही सगळेजण मिळून स्वतः त्याचा फॉलोअप घेणार आहोत आणि त्यासाठी या ठिकाणी आज मी कल्याणला आली आहे.
नेमकं हे प्रकरण काय घडलं होतं त्याचा एक तपशील आपण बघूया. तेरा वर्षांची मुलगी चिप्स आणण्यासाठी म्हणून आईकडून पैसे घेऊन घराबाहेर पडली. नराधम विशाल गवळीनं काहीतरी कारण सांगून मुलीला घरी आणलं. अत्याचार केल्यानंतर निर्घृणपणे अल्पवयीन मुलीची त्यानं हत्या केली. बँकेत काम करणारी विशालची बायको साक्षी गवळी ही घरी आली. नवरा बायकोनं एकत्र बसून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्लॅन बनवला. पत्नीनं मुलीचं एक मुलीचं रक्त पुसून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. विशालनं बॅगेत भरून मित्राच्या रिक्षातून मृतदेह बापगावला अज्ञात स्थळी फेकून दिला. पत्नी साक्षीनं कल्याणमध्ये थांबू नको सांगून माहेरी शेगावला पळून जायला सांगितलं. कल्याणमधून पळून जाण्यापूर्वी मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर नराधमानं दारू विकत घेतली. दादरहून शेगावला जाणारी एक्सप्रेस त्याने पकडली.